परभणी येथे समाजकंटकांनी संविधान प्रतिकाची तोडफोड करून देशद्रोही घटना घडवून आणली, म्हणून त्याविरोधात परभणीतील संविधानवादी व तसेच आंबेडकरी जनतेने त्या देशद्रोही समाजकंटकांना आंदोलन केले. त्या आंदोलनाच्या विरोधात पोलीस प्रशासनाने आंबेडकरी संविधानवादी जनतेच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली, त्यांच्या वाहनांची तोडफोड केली, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून भीमसैनिकांना पोलीस कोठडीत बंद केले, त्यातच त्यांना जबर मारहाण केली. या मारहाणीत वडार समाजातील कायद्याचे शिक्षण घेणारे भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेतील गुन्हेगारांवर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी म्हणून आज वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहरच्या वतीने वंचितचे नेते सारंग थोरात, उल्हासनगर शहरचे अध्यक्ष ॲडव्होकेट उज्ज्वल रतन महाले, डॉक्टर संजय गुप्ता, भाभाऊ महा महासभा उपनगराध्यक्ष रोशन पगारे, समयक आंदोलनाचे राज्य प्रवक्ते माननीय इंजिनियर ॲडव्होकेट रुपेश होमरे, शहर महासचिव दिवाकर खळे, शहर महासचिव प्रवीण माळवे, सचिव स निलेश देवडे, प्रवक्ते सुरेश सोनवणे, कोषाध्यक्ष ईश्वरभाऊ सोनवणे, दिनेशभाऊ पवार, वरिष्ठ कार्यकर्ते भालचंद्र ब्राह्मणे, सचिव सुनील इंगळे, उपाध्यक्ष सुरेंद्र तिडके, उपाध्यक्ष तात्या बाविस्कर, संघटक संदीप आहिरे, संघटक मुकेश चोथमल, उपाध्यक्ष विजय पगारे, युवा शहर संघटक मान्य प्रशांत डोळस यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले आहे. यावेळी वरिष्ठ कार्यकर्ते शांतीलाल सोनवणे, वार्ड अध्यक्ष दीपक आढाव, अक्षय सोनवणे, सिद्धार्थ सावळे, मान्य अध्यक्ष व इतर सर्व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
आश्वासन दिलं, काय सांगाल?
आज अ, प्रांत अधिकारी विजय शर्मा सर यांनी सांगितलं की की जी तुमची डिमांड आहे, जी मागणी आहे, ती आम्ही शासनापर्यंत पोहोचू. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे पूर्ण एक ते पाच नंबरचे सर्वच कार्यकर्त्यांनी आज निवेदन दिले आणि शांतीपूर्वक हे निवेदन दिलेले आहे. भविष्यात जरी आमच्या पोरांवर असा अत्याचार जरी होत राहील या शासनातर्फे, या सरकारातर्फे, पोलीसच्या माध्यमातून आमच्या पोरांचे जरी मुर्दं पाडत राहील, तर आम्ही आता शांतप्रमाणे निवेदन देत बसणार नाही, मग आम्ही उग्र होऊन रस्त्यावर उतरू, एवढंच बोलतो मी.